हाय हॅलो फ्रेंड, मग आम्ही आज काय parcal बोलवली?
आपण का नाही का?
खायचं नाही आहे बेटी, हा खायचं नाही आहे. Thank you thank
Diwali.
Diya for Diwali. दिवाळीकरिता बघा मी किती छान असे दिवे बोलवले आहे. बघा वेट, हा मी ओपन करून दाखवते. छान पॅकेजिंग आहे, छान पॅक केला आहे, आवडली आपल्याला. आता बघू काय आहे आतमध्ये, कसं काय प्रोडक्ट तुमच्यासोबत शेअर करत आहे मी. खूप सारे आहेत का रे? आहा, हा निघत नाही आहे. एक मिनिट. हां हां
खूप सारे आहेत. मम्मी ठेवा ना.
निघत नाही आहे, डायरेक्ट डायरेक्ट नाही निघत. बघा किती छान छान, वाव. हा बघा पिंक कलर निघाला. आपण याला असं लावू पण शकतो. खायचं नाही आहे बे बेटा. पूर्ण one two three four five six seven eight nine ten twelve thirteen fourteen fifteen sixteen seventeen eighteen nineteen twenty stopper. बघा इथे फिफ्टी लिहिले आहेत. आता बघू आपण फिफ्टी आहेत की नाही.
मम्मी मारित मारित मारित
चवळीच्या
एक झाले मम्मी. मी घेऊ का चांगलं ना?
हां हा बघा, हा कॅल्क्युलेट करत आहे माझ्यासोबत, तर बरोबर फिफ्टीन आले, फिफ्टी आलेच नाही. फास्ट फास्ट कर. हाय हाय म्हण प्रिन्सू, हाय बोल. लड्डू, कसे आहात तुम्ही? हाय गाईज बोल. दिवाळीकरिता बोलवली आहे, कोणत्याही कामाला येतात. फिफ्टी तर दाखवले आहेत, आता बघू फिफ्टी आहेत की नाही. फोर्टी फोर आहेत. हा एक आहे ना इकडे फोर्टी फाय, म्हणजे पाच कमी आहेत. बघा असं बनवतात आपल्याला कंपनीवाले, उल्लू बनवतात, उल्लू टोपी देतात. बघा तुमच्यासमोर इथं फिफ्टी दिला आहे, फिफ्टी दिला आहे ना, हे बघा. आणि दिले किती किती बघा. चला ठीक आहे, आता पाच पाचकरिता काय फोर्टी फाय दिले आहेत, फिफ्टी दिले आहे, आणि पाचकरिता काय रिटर्न करायचं. याला आता आपण पेटवून दाखवू. एक पेटवून दाखवते मी तुम्हाला, थांबा. बघा अशा प्रकारे मी हा कॅन्डल लावून बघितला आहे. छोटासा आहे दाखवला आहे तर मोठा, पण आता बघू किती मिनटं जळतो. बघा सॉरी सॉरी हां, काय झालं होतं गाईज की आमच्यासोबतच खूप मोठी मिस्टेक झाली होती. आता आम्ही व्हिडिओ बंद केल्यानंतर व्यवस्थित गिनती केली तर किती मोठी मिस्टेक झाली होती, चूक झाली होती आमच्याकडून, माझ्याकडून आणि माझ्या मुलाकडून. फोर्टी फाय फोर्टी फोरच कॅल्क्युलेट केला होता आम्ही ह्या डब्यामध्ये, पण नंतर बघितलं तर ह्या वाल्या बॉक्स ह्यावाल्या ह्यावाल्या बॉक्समध्ये होते उरलेले, म्हणजे पाच सहा त्या बॉक्समध्ये होते. तर सॉरी, मी कंपनीवाल्या फालतूच ब्लेम केली, चूक तर आमचीच होती. आहेत फिफ्टी बरोबर आहेत, आहेत की नाही रे दादा? फिफ्टी बरोबर आहेत, आहेत ना? आता अशा प्रकारे हा व्हिडिओ आमचा छोटासा ब्लॉग तुमच्यासोबत शेअर करत आहे.
Long burning candles.
I hope तुम्हाला आमचा छोटासा ब्लॉग आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कमेंट पण करा. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय बाय कर
कमेंट करा,
मन दादा, प्रिन्स लाईक करा, सबस्क्राईब करा, मन काय करा, सस सबस्क्राईब करा मन.
कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा.
<laughs> ठीक आहे, बाय मन,
बाय.
भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
बाय.
<laughs> जय भीम करून दे.
पलन्या.